एकाच मार्गाने जाणाऱ्या दुचाकीने दुसऱ्या दुचाकीला ओव्हरटेकच्या नादात कट लागल्याने दुचाकीवरील नियंत्रण सुटून थेट एका ट्रकच्या मागील चाकात दुचाकी शिरल्याने भीषण अपघात घडला. या अपघातात दुचाकीस्वार युवकाचे पाय निकामी झाले असून मागे बसलेला मित्र सुद्धा जखमी झाला. ही खळबळजनक घटना कठोरा मार्गावरील शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाजवळ 23 मार्चच्या दुपारी घडली. घटनास्थळी नागरिकांची तोबा गर्दी झाली. घटनास्थळावरून ट्रक चालकाने पोबारा केला.
ऐन होळीच्या एका दिवसाआधी शहरात ट्रक आणि दुचाकीत भीषण अपघात घडल्याची धक्कादायक घटना घडली. ही खळबळजनक घटना शहरातील कठोरा मार्गावरील शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयासमोर 23 मार्चच्या दुपारी घडली. एकाच मार्गाने जाणाऱ्या दुचाकी चालकाने ओव्हरटेकच्या नादात समोर असलेल्या दुचाकीला कट लागला आणि एवढ्यात दुचाकी चालकाचे दुचाकीवरील नियंत्रण सुटल्याने दुचाकी थेट समोर जात असलेल्या ट्रकच्या मागील चाकात आल्याने परतवाडा येथे राहणारा 22 वर्षीय कुणाल भरत ढेपे हा विद्यार्थी गंभीर जखमी झाला. त्याच्या पायावरून ट्रकचे चाक गेल्याने पाय चिरडून निकामी झाला. अपघातस्थळी रक्ताचे थारोळे उडाले होते. घटनास्थळी नागरिकांनी तात्काळ धाव घेऊन रुग्णवाहिकेला पाचारण करण्यात आले, तर रस्त्यावर झालेली ट्रॅफिक नागरिकांनी हाताळली. याच घटनेची माहिती गाडगेनगर पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक रेखा लोंढे, API Meshram आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांसह दाखल झाले. अपघातस्थळावरून ट्रक चालकाने पोबारा केला. गंभीर जखमी झालेला कुणाल ढेपे याला तात्काळ रुग्णालयात हलविण्यात आले. त्याच्यासोबत मागे बसलेला त्याचा मित्रसुद्धा जखमी झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. कुणाल ढेपे हा शहरातील एका महाविद्यालयात शिकत असल्याची माहिती सुद्धा समोर येत आहे. कॉलेजमधून दोघे मित्र परतवाडाकडे जात असताना हा भीषण अपघात घडला. ऐन जीवनाच्या उंबरठ्यावर कुणाल असताना नियतीने त्याचा पाय निकामी झाल्याने त्याच्या कुटुंबात दुःखाचा डोंगर कोसळला. ट्रक नो एंट्रीमध्ये असताना ट्रक चालकाने शहरातील गर्दीच्या ठिकाणी प्रवेश कसा केला? वाहतूक पोलिसांच्या कार्यक्षमतेवर आता याच भीषण अपघातावरून प्रश्न उपस्थित होत आहे.